हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओजमध्ये. तर आज मी इथं बनवला 1 किलोच्या प्रमाणात चिवडा. आता चिवड्याची तयारी जर आधी करून ठेवली तर जास्त वेळ लागत नाही. तर दिवाळीची सुरुवात कशी, खरी सुरुवात ही वसुबारसपासून होते. तर पहिला दिवा लावतो आपण वसुबारस दिवशी. तर आज वसुबारस आहे. सकाळची माझी गाईची पूजा वगैरे सगळी पूजा, रांगोळी हे सगळं करून झालेलं आहे. सगळी कामं आवरून झाली, स्वयंपाक वगैरे. नंतर मी इथं चिवडा तयार करायला घेतला होता. आता चिवड्याची बाकीची तयारी केली की चिवडा बनवायला जास्त वेळ लागत नाही. पण शेव मात्र केलेली नव्हती, ती आता नंतर टाकावी लागेल. फक्त जो मका पोहे आहेत तेच मी यात आता तळून टाकलेले आहेत. तर हे पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून घेतले. इथं भरपूर सगळा कढीपत्ता, शेंगदाणे, डाळ, किशमिश आहे, थोडेसे काजूचे काप, खोबऱ्याचे काप, लसूण घेतलेला आहे, भाजके पोहे आणि हा चिवडा मसाला घेतलेला आहे, मीठ चवीपुरतं. आणि तिखट असतं ते जास्त तिखट नव्हतं, त्यामुळे इथं मी थोडीशी हिरवी मिरची आणि कढीपत्ता आहे. आणि मसाल्यामधले जे हळद, जे मोहरी लागते ती, त्यासाठी हा मसाल्याचा डबा पण घेतलेला आहे. तर सगळी तयारी अगोदर करून घेतली की चिवडा अगदी 10 मिनिटात चिवडा तयार होतो. चिवड्याला असा काही जास्त वेळ लागत नाही. पण आज एक काहीतरी गडबड झाली तर ते मी तुम्हाला दाखवते पुढं. तर तेल चकली रात्री केलेली होती, तर त्याच चकलीच्या तेलात इथं मी चिवडा करते. म्हणजे जे तिखट तेल आहे हे सगळं संपून जाईल, कारण कडलेलं तेल जास्त दिवस ठेवू नये. त्यामुळं ह्या तेलामध्ये आता माझा एवढा चिवडा करून झालं की नंतर जास्त तेल शिल्लक राहत नाही. त्यामुळे बुंदी झाली की त्या तेलामध्ये चकली आणि चकली झाली की त्या तेलामध्ये चिवडा, मग चिवड्यामध्ये तेल संपून जातं. त्यामुळे अशा पद्धतीने फराळ केलेला बरा पडतो. आणि मका पोहे भाजताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि तेल कडकडीत गरम केलं तर हे पोहे चांगले भाजून निघतात आणि छान मग कुरकुरीत होतात. असे कडक वगैरे ते होत नाहीत. त्यासाठी तेल मात्र कडकडीत गरम करायचं आणि हे गरम आहे तोपर्यंतच ह्याला मीठ लावायचं, म्हणजे व्यवस्थित मीठ लागलं जातं. मीठ मिक्स करून हे पोहे आहेत ते आपण बाजूलाच ठेवायचे. पोह्यामध्ये लगेच मिक्स करायचे नाही. नंतर जो आपण मसाला टाकतो ना तो याला चिटकून बसतो, आपल्याला पोह्यांना मसाला चांगला लावता येत नाही. त्यामुळे हे जे पदार्थ आहेत फक्त शेंगदाणे आणि डाळच मी चिवड्याच्या पातेल्यात टाकलं, बाकी सगळं या मक्या पोह्याबरोबरच सेपरेट ठेवलेलं आहे. शेंगदाणे पण अगदी शेंगदाणे बारीक मंद आचेवरती छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि इथं खोबऱ्याचे काप पण पातळ असे काप करून घेतलेले, ते पण जास्त वेळ लागत नाही, थोडेसे ब्राऊन कलरवरतीच ते छान लागतात. नंतर इथं डाळ काय तेलामध्ये टाकायचं नाही, असंच ह्यात टाकून तळून घ्यायचं, म्हणजे नाहीतर ते काढायला फार वेळ जातो. आणि डाळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे असे पण ते भाजून निघतात. आणि हे सगळं मी इथं आता मका पोहे आहेत ना, डाळ आणि शेंगदाणे फक्त पातेल्यात टाकले आणि बाकी सगळं आता इथं आता हे काजू आणि मनुके होते ते पण असेच फ्राय करून घेतले. मनुक्यांना ना छान चव येते. एक वेळ काजू राहिले तर राहू देत, पण मनुके मात्र अवश्य टाका चिवड्यामध्ये.
तर अशा पद्धतीने हे सुद्धा मी तेलामध्ये फ्राय करून घेतले. आणि लसूण टाकताना मात्र लसूण मी ठेचून घेतलेला, ठेचून म्हणजे फक्त कुड्या सेपरेट केलेल्या आणि तो लाटण्यानं असं ठेचून म्हणजे घेतलेला. आपण लसूण काय जास्त बारीक करून घालत नाही, पण हा लसूण एखादा मला वाटतं त्यामध्ये राहिला असेल आणि 2 वेळा अगदी फटाके वाजतात तसं जोरात आवाज आला. मी अगोदरच पाठीमागं सरले होते, अगोदर थोडंसं मग जाणवलं मला, त्यामुळं लसूण टाकताना काळजी घ्या. तेलामध्ये टाकताना ना तो हा लसूण तर देशीच होता, पण एखादा लसूण मला वाटतं ठेचताना अख्खा राहिला असेल तर तो तसा अगदी बॉम्बसारखा उडलेला होता. त्यामुळे तेल माझं किचन कट्टा स्वच्छ करून घेतलेला होता. दुसरं पदार्थ तळताना अजिबात काय खराब झालं नाही, पण मात्र किचन कट्टा मला परत पुसावा लागला, सगळा तेलकट झालेला होता. आता ह्यातलं थोडंसं तेल मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर टाका, नाही टाकली तरी ऑप्शनल आहे, नसेल तर मिरची पावडर टाका. तर इथं मी हिरवी मिरची आणि हिरवी मिरची टाकली तर मात्र ती चांगली क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या, नाहीतर चिवडा आपला नरम पडू शकतो. तर हे सगळं काढून घेतलेलं आहे. कढीपत्ता पण भरपूर घालायचा, तो पण साईडलाच ठेवलेला आहे असा तळून. नंतर इथं मी जिरं मोहरी, मोहरी जास्त टाकायची, जिरं अगदी थोडंसं किंवा नाही टाकलं तरी चालतात. तर जिरं मोहरी तडतड झालं किंवा तळलं गेलं तर ना गॅस बंद करून टाकायचा. आणि आता यामध्ये फक्त डाळ आणि शेंगदाणे आहेत, हे मी एवढं मिक्स करून घेतलं. हा तोपर्यंत थोडंसं तेल थंड होऊ दिलं, हे उकळतंयच अजून बघा, कारण गरम तेलात एकदम आपण चकली मसाला किंवा हळद वगैरे टाकलं तर ते जळायची शक्यता असते. त्यामुळं कढई खाली घ्यायची, 1-2 मिनटं थंड होऊ द्यायची आणि मग त्यामध्ये हळद टाकलेले, चकली मसाला आणि चवीपुरतं मीठ जे काही तुम्हाला टाकायचं आणि आता ते टाकू शकता. आणि चकली मसाल्यामध्ये ना आता थोडीशी साखर मिक्स येते, त्यामुळं आपल्याला वरून साखर टाकायची गरज पडत नाही. मसाल्यात नसेल तर तुम्ही टाकू शकता, अगदी थोडीशी चमच्याभर 2 चमचे टाकले तरी चिवड्याला तिखट गोड अशी थोडीशी छान चव राहते. आणि आता थोडंसं तेल मला कमी वाटलं म्हणून काढून ठेवलेलं तेल गरमच होतं, तर ते थोडंसं तेल यामध्ये मी टाकलेलं आहे. मसाला फक्त व्यवस्थित यामध्ये मिक्स व्हावा एवढंच, जास्त तेलाची काही इथं आता गरज नाही पडत, एवढ्या तेलामध्ये चिवडा होऊन जातो. तर हा मसाला सगळा मिक्स केला आणि हा मिक्स केलेला मसाला यामध्ये टाकायचा आणि सगळ्या चिवड्याला आता व्यवस्थित आपल्याला चोळता येतं आणि लावून घ्यायला येतं. कारण काय होतं की आपण जर कढीपत्ता वगैरे जर चिवडा मका पोहे वगैरे असं टाकलं आणि तो मसाला टाकला ना त्यात अडकून बसतो, बऱ्याच वेळा त्या कढीपत्त्यात बराचसा मसाला राहतो. म्हणून मी हे सगळं आता मिक्स करून घेतलं.
आणि गरम आहे तोपर्यंत उलटण्यानं असं मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झालं की ना हाताने चोळून हा मसाला सगळीकडे व्यवस्थित सगळ्या पोह्यांना लागला जाईल असा लावून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने सगळा मसाला व्यवस्थित प्रत्येक पोह्याला तो कोट झालेला होता. आणि आता जे आपण मका पोह्यामध्ये तर मीठ टाकलेलंच होतं, त्यामुळं इतर ह्याला एवढं मिठाची गरज नसते. त्यामध्ये ते आता चिवड्यामध्ये मिक्स केलं की ते ॲडजस्ट होऊन जातं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये ना आपण जी शेव बनवतो ना मिठाची किंवा तिखटाची असेल ती पण ॲड करायची, त्यांना अजून छान टेस्ट येते. पण माझी ती शेव तयार करायची राहिली, कारण बुंदीचे लाडू केलेले त्यावेळी शेवग्याचा वापर नव्हता त्यामुळं, आणि चकली करताना पण रात्री लक्षात आलं नाही, त्यामुळं आता नंतर काही करायचं झालं तर मग त्यावेळी शेव मिक्स करणार आहे यामध्ये मी तयार करून. तर अशा पद्धतीने साधा सोपा हा भाजक्या पोह्यांचा 1 किलोच्या प्रमाणातला हा चिवडा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने करून बघा, छान होतो. आणि थोडासा थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर एखाद्या कवरमध्ये, कॅरीबॅगमध्ये तो भरून आता चिवड्या पोह्याची जी बॅग असते ना त्यामध्ये बसतो बऱ्यापैकी, थोडासा शिल्लक राहतो, तो मी दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये टाकते आणि चिवड्या पोह्याची बॅग आहे त्यामध्येच भरून ती बॅग तशीच डब्यामध्ये ठेवून द्यायची. तर मस्त असा हा भाजक्या पोह्यांचा 1 किलोच्या प्रमाणातला चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर उद्या पाकातले रवा लाडू त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुमची पण दिवाळी कुठपर्यंत आली, काय काय बनवून झालं तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर परत एकदा दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी.